हे ऐका, मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये आदरणीय माऊलीशेठ खंडागळे यांच्या नेतृत्वाने आणि त्यांच्या सर्व सहकार्याने म्हणजे या सात असलेल्या सात आपल्या इथे जमलेल्या सात मंडळींनी, त्याच्यामध्ये सूरज भाऊ असेल, राजू असेल, इंद्रमान असेल, महाराज असेल, त्याच्यानंतर आमचा अनिल असेल गावडे आणि आमचा तोडकर असेल, या सातही मंडळींनी आज महाराष्ट्र शासनाच्या असलेल्या सरकारमध्ये अजितदादांनी एक मध्यंतरी एक प्रतिक्रिया केली होती. खरं तर या प्रतिक्रियेचा निषेध म्हणून या मंडळींनी आज त्या ठिकाणी चौकामध्ये आले. खरं तर या शिवभूमीमध्ये आपण सातत्याने पाहत आलेलो आहे की छत्रपती शिवरायांचा वारसा असलेला आपला तालुका आणि आज त्या ठिकाणी त्यांनी निषेध जरी व्यक्त केला असेल, परंतु शासनाने आणि असलेल्या प्रशासनाने या ठिकाणी माऊली आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना नजर कैदेमध्ये ठेवलं. मराठा आंदोलनाच्या बाबतीमध्ये अतिशय तीव्र भावना महाराष्ट्रामध्ये आहेत. निश्चितपणे आपण सगळी मंडळी एकजुटीने त्याच्यामध्ये काम करतोय, परंतु आता मात्र या सगळ्या बाबतीमध्ये त्यांना एकशे एकोणपन्नासची नोटीस देऊन त्यांना आता दोन मिनिटांमध्ये एवढं सगळं झाल्यानंतर इथून त्यांना बाहेर म्हणजे पाठवणार आहेत, कुठल्या पद्धतीची अटक होणार नाही. आणि खरं तर अजितदादा पवार आता पिंपळवंडी दोन मिनिटांमध्ये निघून गेल्यानंतर त्यांना सुद्धा इथून आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना म्हणजे आपल्या सहकार्याला, ते आपले सहकार्य आहेत, माऊली शेठ काय किंवा आपली सगळी मंडळी काय, परंतु त्याच्यासाठी सुरेश भाऊ भोर आले, विशेषत्वाने कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा आणि सकल मराठा समाज या ठिकाणी बरोबर ना विजय भाऊ उपस्थित आहेत. मी मनापासून आलेल्या तीव्र भावना आपल्या लक्षात घेऊन आपण जो सुस्पष्टपणे या मराठा आंदोलनाच्या बाबतीमध्ये आपल्या भावना घेऊन या मातीतला मराठा कसा असतो, या महाराष्ट्राचा मराठा कसा असतो, हा शिवभूमीतला मराठा कसा असतो, या मराठ्यांचा आवाज आपण खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आज गेलेला आहे. मी जमलेल्या सर्व लोकांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक करून आपल्या सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्था या ठिकाणी आतमध्ये आपल्या पी I P I साहेबांच्या सहकार्याने सुद्धा इथे आपल्या मंडळींना बसायला जागा दिली, त्या ठिकाणी त्यांना प्यायला पाणी दिलं, कुठल्याही गोष्टीची हॅरेसमेंट झालेली नाही, कुठल्याही गोष्टीची चौकशी झालेली नाही. फक्त कायदा आणि सुव्यवस्था स्थिर राहावी म्हणून त्यांना नजरकैदेमध्ये ठेवलं. आता ती सुटका होत आहे. आपल्या सर्वांनी जो पाठिंबा व्यक्त केला, मी मराठा समाजाच्या सर्व तरुणांना धन्यवाद व्यक्त करतो. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण, एकच मिशन, एकच मिशन.
मराठा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.